आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
कोल्हापुरात कार्यसम्राट आमदार राजेश क्षीरसागर यांच्या सूचनेनुसार शिवसेनेच्या वतीने वाल्मिक कराडच्या फोटोला जोडे मारो आंदोलन. बीड येथील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्याकांडातील मुख्य आरोपी असलेल्या वाल्मिक कराडच्या पोस्टरला आज Maharashtra राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष कार्यसम्राट आमदार राजेश क्षीरसागर यांच्या सूचनेनुसार शिवसेना कोल्हापूरच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे वाल्मिकी कराडच्या फोटोला जोडे मारो आंदोलन करण्यात आले. तसेच वाल्मिक कराडला फाशी द्या अशी जोरदार मागणी यावेळी करण्यात आली. बीड येथील मस्साजोगचे संतोष देशमुख यांची निर्दयी हत्या करण्यात आली. या हत्याकांडातील आरोपीच्या त्यांच्या साथीदाराचे हत्याकांड प्रसंगीचे काही फोटो व्हायरल झाले आहेत. यानंतर राज्यभरात संतापाची लाट उसळलेली आहे. तसेच या प्रकरणी मंत्री धनंजय मुंडे यांनी देखील राजीनामा दिला आहे. या सर्व पार्श्वभूमीवर आज या निर्घृण हत्येचा निषेध म्हणून आणि आरोपींना फाशीची शिक्षा मिळावी यासाठी आज शिवसेना, युवासेना, महिला आघाडी आणि अंगीकृत संघटना यांच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे एकत्र जमत जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. वाल्मिक कराड कोण रे पायतान मारा रे दोन रे, आरोपींना फाशी झालीच पाहिजे अशा घोषणांनी परिसर दणाणून सोडला. तसेच या प्रकरणी कोणत्याही दोषीला पाठीशी घातले जाऊ नये अशी मागणी करण्यात आली. यावेळी जिल्हा प्रमुख सुजित चव्हाण, शहर प्रमुख रणजित जाधव, उपजिल्हा प्रमुख रमेश खाडे, तुकाराम साळोखे, किशोर घाडगे, रणजित मंडलिक, दीपक चव्हाण, दुर्गेश लिंगरस, अंकुश निपाणीकर, निलेश गायकवाड, प्रभू गायकवाड, अलाउद्दीन नाकाडे, मंदार पाटील, कुणाल शिंदे, गजानन भुरके, महिला आघाडीच्या मंगलाताई साळोखे, पूजा भोर, मंगलाताई कुलकर्णी, गौरी माळतकर, नम्रता भोसले, सौरभ कुलकर्णी, सुरेश माने, किरण पाटील, श्रीकांत मंडलिक, कपिल सरनाईक, विश्वजित चव्हाण, शुभम शिंदे, कपिल पोवार, मेघराज लुगारे आदी शिवसेना, युवासेना, महिला आघाडी व अंगीकृत संघटना पदाधिकारी, शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.